नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज आपण आपल्या महाराष्ट्रातला महत्त्वाचा सणाबद्दलची माहिती जाणून घेणार आहे आणि तो महत्त्वाचा सण म्हणजेच आपला बैलपोळा. बैलपोळा हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा सण असतो आणि तो का साजरा करायचा हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओत बघणार आहे. चला तर मग बघूया आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्रावण महिन्यातील अमावस्येला म्हणजेच Pithori Amavasyaला साजरा केला जाणारा सण म्हणजेच पोळा आणि पोळ्याला बेंदूर असे देखील म्हटले जाते. या वर्षीचा पोळा दोन सप्टेंबर रोजी आहे आणि या दिवशी शेवटचा श्रावण सोमवार देखील आहे. शेतकरी वर्गामध्ये विशेषतः या सणाचे जास्त महत्त्व असते. शेतकरी या सणाची आतुरतेने वाट पाहतात. पोळ्याच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना नदीवर घेऊन जाऊन अंघोळ घालून त्यांची सजावट करतात आणि या दिवशी बैलांची पूजा देखील केली जाते. सर्व शेतकरी आपापल्या घरी पुरणाचा स्वयंपाक बनवतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना खाऊ घातला जातो आणि ज्यांच्या घरी बैल नसतील ते मातीच्या बैलांची पूजा करून त्यांना हा नैवेद्य अर्पण करतात. पिढ्यानपिढ्या हा सण साजरा केला जात आहे, त्यामुळे आपली भारतीय संस्कृती जपली जात आहे. अशा प्रकारे बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी बैलपोळा साजरा करतात. चला तर मग तुम्हाला सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.